नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत संत जनाबाई यांच्याबद्दल. मित्रांनो, अतिशय सामान्यातील सामान्य अशा जनाबाई आपण आयुष्यभर मोलकरणीचं काम करत असून देखील कशा पद्धतीनं देवाचा धावा करू शकतो हे जिवंत उदाहरण म्हणून आपल्यासमोर येतात. त्यांनी काळजाचा ठाव घेणारे अनेक अभंग लिहिलेले आहेत. मराठवाड्यातल्या गंगाखेडची जनी संत जनाबाई कशा बनल्या हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्कालीन खालच्या सामाजिक स्तरातून वर उठून स्वतःचं असं वेगळं अस्तित्व निर्माण करणाऱ्या संत अशी जनाबाई यांची ओळख आहे. अत्यंत सामान्य जीवनातून अलौकिक अशी यशाची झेप घेणाऱ्या जनाबाईंचा जन्म परभणी जिल्ह्यातल्या गोदातीरी असलेल्या गंगाखेडमध्ये झालेला होता. दमा आणि करुंड अशी त्यांच्या आईवडिलांची नावं. हे दोघं देखील पंढरपूरच्या विठुरायाचे निस्सीम भक्त होते. दोघंही पंढरीची वारी न चुकता करत असत. जनाबाईंच्या वडिलांनी तिला संत नामदेव यांचे वडील दामा शेट्टी यांच्या पदरामध्ये टाकलं. तेव्हापासूनच त्या नामदेव यांच्या कुटुंबाच्या एक घटक बनल्या. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरासमोर त्यांचा वाडा असल्यामुळे जनाबाईला विठुरायांचं दर्शन रोज घडायचं. त्यातच नामदेवांच्या घरी विठू भक्तीचा सातत्याने गजर होत असल्यानं त्यांच्या जीवनात पंढरपूर, पंढरीनाथ आणि नामदेव यांना विशेष स्थान होतं. नामदेवांच्या सहवासात त्यांनी पांडुरंगाच्या भक्तीचा ध्यास घेतला. ते जनाबाईचे परमार्थिक गुरु बनले आणि त्यामुळेच त्यांना नामियाची दासी म्हणून देखील ओळख मिळाली. जनाबाईंच्या मनातील श्रेष्ठ गुरुभाव ही त्यांची शक्ती होती. आयुष्यभर नामदेवांच्या भक्ती मार्गाच्या पाऊलखुणांवरती प्रवास करणाऱ्या जनाबाई अखेरच्या क्षणी देखील गुरूंची सावली बनूनच राहिल्या. इसवी सन 1350मध्ये आषाढ महिन्यात कृष्ण पक्षात त्रयोदशीच्या मुहूर्तावर नामदेवांनी देह ठेवला. संत जनाबाई देखील त्याचवेळी नामियाच्या पायरीवर विसावून पांडुरंगात विलीन झाल्या. अभंग, गवळणी, ओव्यांच्या रूपात अजून देखील संत जनाबाई या खेडोपाड्यातील घराघरामध्ये जागते आहेत. लाडक्या जनाईच्या आठवणी तिच्या भक्तांनी अगदी जीवापाड जपून ठेवलेल्या आहेत.
जनाबाईच्या माहेर म्हणजे परभणीतलं गंगाखेड गाव. याच गावात त्यांचा जन्म झाला. पुढं संत बनलेल्या जनाबाईची इथं गावकऱ्यांनी समाधी बांधली आहे. जनाबाईला जातं ओढून लागणाऱ्या देवाची मूर्ती देखील इथं तुम्हाला पाहायला मिळेल. त्यांच्या सर्व घरकामामध्ये मदत करणारा विठुराया भिंतीवरच्या चित्रांमध्ये पाहायला दिसेल. दासी जनीचं संत कबीरांनी केलेल्या कौतुकाचा प्रसंग देखील इथं चितारण्यात आलेला आहे. इथून दरवर्षी जनाबाईची दिंडी ही पंढरपूरला जात असते. संत जनाबाई आयुष्यभर राहिल्या त्या पंढरपुरात संत नामदेवांच्या घरी. दासी म्हणून राहिलेल्या जनाबाईंच्या वाट्याला इथं खूप काबाड कष्ट आलं, पण त्यांनी या कामामध्ये देखील प्रत्यक्ष विठुरायाची मदत घेतली. जातं, मडकी, गोवऱ्या असा सगळा जनीचा संसारच पंढरपूरकरांनी इथं जपून ठेवलेला तुम्हाला पाहायला मिळेल. तिचा हा संसार पाहिल्याशिवाय वारकरी देखील पंढरपुरातून कधी परतत नाहीत. जनाबाईंचे अभंग दूरदूरपर्यंत लोकप्रिय झाले होते आणि त्याची ख्याती कबीरांच्या देखील कानी गेली. इतके सुंदर अभंग रचणारी ही स्त्री आहे तरी कोण, या उत्सुकतेपोटी संत कबीर जनाईच्या भेटीसाठी पंढरीस आले. तिथे आल्यावर त्यांना कळालं की ती नामदेवांच्या घरी कामास आहे. तिथे गेल्यावर त्यांना कळालं की ती गोपाळपुराला गोवऱ्या थापायला गेलेली आहे, तिला येण्यास काही अवधी लागेल. दासीचे घरकाम करणारी, गोवऱ्या थापणारी बाई अभंग लिहिते याचे त्यांना फार अप्रूप वाटले आणि ते तिची वाट बघत तिथे थांबण्याऐवजी सरळ गोपाळपुरास गेले. तिथे नदीकाठावर दोन पोक्तवयीन स्त्रिया एकमेकीशी भांडत असल्याचे दृश्य त्यांनी पाहिले. त्या दोघींमध्ये गोवऱ्यांचा मोठा ढीग होता आणि गोवऱ्या चोरल्याचा एकमेकीवर त्या आरोप करत होत्या. कबीर काही वेळ त्यांचे भांडण बघत तिथेच उभे होते आणि मग काही वेळाने त्यांनी त्या दोघींना विचारलं की इथे जनाबाई नावाची कोणती स्त्री आहे का? त्यांच्या या प्रश्नाने दोघींपैकी एक स्त्री उसळून बोलली की ही काय, हीच ही जनी चोरटी, माझ्या गोवऱ्या चोरून माझ्याशी भांडण करते आणि वर तोंड करून मलाच शानपण शिकवायला लागले. त्या बाईच्या या उद्गाराने कबीरांना थोडासा धक्काच बसला, कारण त्यांच्या मनात जनाईचे वेगळे चित्र उभे राहिले होते. तरी देखील त्यांचा त्या बाईच्या सांगण्यावर विश्वास बसला नाही. ते तिथेच आशाळभूत नजरेनं त्यांचे भांडण बघत उभे राहिले. त्यांनी न राहून दुसरीला विचारले की तू जनी आहेस काय? यावर ती हातातल्या गोवऱ्या खाली टाकून बोलती झाली की होय बाबा, मीच ती जनी. तुला काही त्रास आहे का माझा?
तिच्या या उत्तराने आणि तिच्या वर्तणुकीने गोंधळून गेलेले कबीर आपली काहीतरी चूक झाली असा विचार करून तिथून काढता पाय घेण्याच्या मनस्थितीत आले. मात्र जनाईच्या होकाराने दुसऱ्या बाईला अजून बळ आले आणि ती कबीरांना म्हणाली की हे बघा, तुम्ही कोण हायसा मला ठाऊक नाही, पर तुम्ही एक काम करा, आमच्या दोघींच्या बी गोवऱ्या आहेत, तुम्ही आमच्या आमच्या गोऱ्या वाटून द्या. तुम्ही एवढं काम करा आणि मगच इथून जावा. आता गोवऱ्या तर सारख्याच दिसतात, शेणाच्या गोल आकाराच्या त्या गोऱ्यात कुठली गोरी कुणाची हे कसं ठरवायचं याचं कोडं कबीरजींसमोर पडलं. कबीर विचारात पडले की बघून जनाई म्हणाली की त्यात काय इतका विचार करायचा, अगदी सोपं काम आहे. आता कबीरजी देखील चकित झाले. सारख्या दिसणाऱ्या शेणाच्या गोऱ्यात कुठली गोरी कुणाची हे ओळखता येणं अशक्य होतं. मात्र जनी म्हणते की हे सोपं आहे, हे कसं काय सोपं असू शकतं किंवा तिच्याकडे या समस्येचं काय उत्तर आहे हे ऐकण्याकरता कबीरजी थोडे आतुर झाले. त्यांची आतुरता त्यांच्या चेहऱ्यावर झळकत होती. कबीरांच्या चेहऱ्यावरची उत्सुकता बघून जनाई हसून म्हणाल्या की अहो महाराज, हे अगदी सोपं काम आहे. सर्व गोवऱ्या एक ठिकाणी करा आणि त्यातल्या प्रत्येक गोरीला कान लावा. ज्या गोरीतून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येईल तीच माझी गोरी, आणि ज्या गोरीतून आवाज येणार नाही ती हिची गोरी. <clears throat> जनाईच्या उत्तराने कबीरजींचा चेहरा एकदम फुलून गेला आणि त्या दुसऱ्या बाईचा चेहरा बघण्यासारखा झाला. कबीरजी पुढे झाले आणि त्यांनी त्या ढिगाऱ्यातील दोन गोवऱ्या उचलल्या. गोवऱ्या उचलून कानी लावल्या आणि काय आश्चर्य, त्या गोवऱ्यातून चक्क विठ्ठल विठ्ठल असा आवाज येत होता. आपण इथं येऊन कोणतीही चूक केली नाही. आपण एका महान कवयित्रीला, विठ्ठल भक्ताला भेटायला आलेलो आहे याचा त्यांना खूप आनंद झाला. जिच्या विचारात देव वसतो आहे हे त्यांच्या लक्षात आलं. कबीरांनी साऱ्या गोऱ्यांची वाटणी केली. त्या बाईच्या काही मोजक्याच गोऱ्या होत्या, तर बहुतांश गोऱ्या ह्या जनाबाईंच्याच होत्या. जनाबाईंच्या गोऱ्यांवर ढिगाऱ्यावर त्या बाईने आपल्या काही गोऱ्या लावून तो ढीगच आपला असल्याची खोटी बतावणी केली होती आणि वर जनाईलाच ती खोटे ठरवत होती. गोऱ्यांची वाटणी झाल्यावर कबीरांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह कायम होतं की जनाईने त्यांच्या मनातील शंका ओळखली आणि म्हणाली, या गोऱ्यातून हा आवाज कसा आला याचं तुम्हाला कोडं पडलं असेल.
एकदम साधी गोष्ट आहे. मी या गोवऱ्या थापताना विठ्ठलाचेच नामस्मरण करत असते. माझ्या ध्यानीमनी विठ्ठल पांडुरंगच असतो आणि तोच या गोवऱ्यात देखील उतरलेला आहे. कबीर चकित होऊन जनाबाईकडे पाहत राहिले आणि मग त्यांनी स्वतःची ओळख करून दिली. कबीरजींचा परिचय ऐकून जनाबाई त्यांना घरी घेऊन गेल्या. एकाग्र चित्ताने केलेले नामस्मरणची ताकद ही घटना सत्य न समजता केवळ एक आख्यायिका जरी असली तरी असं समजून घ्या की विचार केला तरी यातील भावार्थ श्रेष्ठ आणि चिंतन हे किती मोठं आहे. भक्ती कशी करावी याचे नियम नाहीत, मात्र ती मनापासूनची असावी, ती सच्ची असावी, ही आपल्याला देखील ईश्वराचा सर्वत्र प्रत्यय यायला सुरू होतो. त्या विठ्ठल भक्तीत एवढ्या रंगून जाऊन सेवा करत की विठ्ठल प्रत्यक्ष येऊन त्यांना सेवेत सहाय्य करत असे. संत नामदेवांच्या सहवासामध्ये जनाबाईंनी देखील विठ्ठलाच्या भक्तीचा ध्यास घेतला होता. दळिता कांडिता तुझ गाईन अनंता असे त्या म्हणत असत. संत नामदेव हेच त्यांचे पारमार्थिक गुरु होते. श्री संत ज्ञानदेव, विसोबा खेचर, संत नामदेव, संत जनाबाई अशी त्यांची गुरुपरंपरा होती. संत नामदेवांच्या प्रभावळीतील सर्व संतांना त्यांनी प्रत्यक्ष पाहिलेले देखील होते. विठू माझा लेकुरवाळा, संगी गोपाळांचा मेळा हा प्रसिद्ध अभंग जनाबाईंचाच आहे. त्यांना संत नामदेवांमुळे सतत संत संगत घडत राहिला. संत ज्ञानदेवांविषयीही त्यांचा भक्तिभाव अनन्यसाधारण होता. परलोकीचे तारू म्हणे माझा ज्ञानेश्वरू असे त्यांनी ज्ञानेश्वरांविषयी म्हटलेलं आहे. गौऱ्या शेणा वेचताना, घरातील इतर कामे करताना त्या सतत देवाचे नामस्मरण करत असत. जनाबाईंच्या नावावर असलेले एकूण सुमारे 350 अभंग सकल संत गाथा या ग्रंथात मुद्रित केलेले आहेत. त्यांचे अभंग कृष्णजन्म, थाळीपाक, प्रल्हाद चरित्र, बालक्रीडा या विषयांवरती आहेत. हरिश्चंद्राख्यान नामक अध्यायन रचना पण त्यांच्या नावावर आहेत. संत जनाबाईंच्या थाळीपाक व द्रौपदी स्वयंवर या विषयांवरील अभंगवाणी महाकवी मुक्तेश्वरांना एकनाथांचे नातू त्यांना स्मृती मिळाली होती. संत जनाबाईंची भावकविता ही भगवंताच्या प्रेमाने अगदी ओतप्रोत भरलेली असे.
पूर्ण निष्काम होऊन लौकिक ऐहिक भावना विसरून त्या विठ्ठलाला शरण गेल्या होत्या. आत्मज्ञानाचा साक्षात्कार घडवण्यापूर्वीच त्या निर्विकार झाल्या होत्या. संत जनाबाईंच्या जीवनातील अनंत अनुभूती त्यांनी त्यांच्या रचनांतून रेखाटली होती. नामदेवांवरील भक्ती प्रेमभाव, संत ज्ञानदेवांविषयी असलेला उत्कट भाव, संत चोखोबांच्या भावसामर्थ्याचे अनुसरण, तसेच विठ्ठलाविषयीचा भक्तिभाव त्यांच्या काव्यात ओतप्रोत भरलेला दिसून येतो. वेळप्रसंगी देवाशी भांडायला पण त्या कधी कमी करत नसत. वात्सल्य, कोमल ऋतुजा, सहनशीलता, त्यागी वृत्ती, समर्पण वृत्ती, स्त्रीविषयीच्या भावना संत जनाबाईंच्या काव्यात प्रकर्षाने दिसून येतात. तत्कालीन संत ज्ञानदेव, संत नामदेव, संत सोपान, संत गोरा कुंभार, संत चोखामेळा, संत सेना महाराज आदी सत्पुरुषांच्या जीवनाचा सद्गुणांचा आढावा घेणारी पद्यरचना करून संत जनाबाईंनी पुढील पिढ्यांवर एक प्रकारचे खूप मोठे उपकारच करून ठेवलेले आहेत. त्यांची भाषा सर्वसामान्य माणसाच्या हृदयाला जाऊन भिडते. संत जनाबाईंचे बरेचसे अभंग नामदेव गाथेमध्ये पाहायला मिळतात. संत जनाबाई श्री क्षेत्र पंढरपूर येथे महाद्वारी आषाढ कृष्ण त्रयोदशी शके 1272 या दिवशी समाधिस्थ होऊन या पांडुरंगामध्ये विलीन झाल्या. तर मित्रांनो, ही होती संत जनाबाई यांच्याबद्दलची माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच जय हरी विठ्ठल विठ्ठल देखील लिहा. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.